नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष पुण्यातील डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणात अकरा वर्षानंतर निकाल आला आहे. अकरा वर्षापूर्वी पुण्यातील या पुरोगामी विचारवंताला गोळ्या घातल्याने पूर्ण देशभर खळबळ उडाली होती. दाभोळकर एका पुरोगामी विचारवंताचा आवाज कायमसाठी दाबून टाकला. त्या प्रकरणात खटला चालला, आता निकाल आलाय. या प्रकरणात एकूण पाच आरोपी होते. त्यातले दोघं म्हणजे सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या दोघांना पुण्यातील विशेष न्यायालयाने दोषी मानलं आहे आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. दोघांना जन्मठेप, अंदुरे आणि कळसकर. आणि या दोघांना पाच लाख रुपयाचा दंडही ठोठावला आहे कोर्टाने. डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे या तिघांना मात्र सबळ पुराव्या पुराव्या अभावी कोर्टाने निर्दोष मुक्तता केली आहे. मी दोघांना जन्मठेप आणि तिघां तिघांच्या विरुद्ध काही पुरावे मिळाले नाहीत, त्यामुळे त्यांना सोडून दिलाय. म्हणजे या प्रकरणात पोलिसांना सक्षम पुरावे सादर करण्यात पोलिसांना यश आलेलं दिसत नाही, त्यामुळे त्यांना आरोपींना तीन आरोपींना सोडून दिलेलं आहे. दोन आरोपी म्हणजे अंदुरे आणि कळसकर या दोघांनी गोळीबाराची कबुली दिली आणि सक्षम त्यांच्या विरोधात सक्षम पुरावेही सादर झाले, त्यामुळे त्या दोघांना जन्मठेप दिलेली आहे आणि दोन लाख आणि पाच लाखात दंड आहे. डॉक्टर दाभोलकर हे सकाळी नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकला बाहेर पडले असताना त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या आल्या होत्या अकरा वर्षापूर्वी. प्रचंड खळबळ होती. पोलिसांनी आपल्या पद्धतीने तपास केला, पण त्यात यश मिळालेले दिसत नाही म्हणावं तसं. डॉक्टर दाभोलकरांचे सुपुत्र हमीद दाभोलकर, समीद दाभोलकर यांची प्रतिक्रिया नेमकी आहे. डॉक्टर हमीद दाभोलकर म्हणाले की मुख्य सूत्रधाराचा शोध घेण्यात तपास यंत्रणेला अपयश आलं आहे. मुख्य सूत्रधाराचा तपास हे जे पोलिसांनी जे पकडलं आहे आणि आता कोर्टाने ज्यांना शिक्षा दिली आहे ते ठीक आहे, कायद्याने आपलं काम केलं आहे, पण यामागे मुख्य मुख्य सूत्रधार कोण, म्हणजे ब्रेन कोणाचं, डोकं कोणाचं आहे? म्हणजे डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांना संपवण्यात याचे कोणी काय कोणाचा डोका आहे मुख्य सूत्रधार? तो सूत्रधार पोलिसांना शोधता आलेला नाही असं त्यांच्या दाभोलकरांच्या मुलाचं म्हणणं आहे आणि त्यासाठी ते हायकोर्टात जात आहेत. न्याय म्हणजे अंधश्रद्धा हटावी, संपावी, अंधश्रद्धा मिटावी यासाठी आपल्या आयुष्याची बाजी लावणारे डॉक्टर दाभोलकर यांना ते गेल्यानंतरही न्याय मिळू नये आणि न्याय मिळावा अशी असा हट्ट त्यांच्या चाहत्यांनी, त्यांच्या हितचिंतकांनी धरावा, ही सुद्धा एक अंधश्रद्धा म्हणायची का? कारण न्यायालयावर आमची श्रद्धा आहे, पोलिसा पोलीस यंत्रणेवर आमची श्रद्धा आहे. ते दोघेही न्याय देऊ शकलेले नाहीत किंवा न्याय देण्यात कमी पडले असं म्हणता येईल. आणि आवडल्यास फॉरवर्ड करा. नमस्कार.